हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका halad rusli kunku hasla या मालिकेच्या आजच्या शनिवार 6 डिसेंबरच्या एपिसोडमध्ये एक धक्कादायक खुलासा झालाय. खूप मोठा खुलासा झालाय, मोठा ट्विस्ट आलाय. मग नेमकं असं घडलंय तरी काय? तर मैत्रिणींनो, आढळरावांनी चक्क कृष्णाला बाळजाबाईचं सत्य सांगितलंय. baljabai ही किती कपटी, किती कारस्थानी बाई आहे हे तर कृष्णाला आधीच समजलंय. पण आजच्या एपिसोडमध्ये सुद्धा बाळजाबाईने कृष्णा आणि दुष्यंतला डेटवर नाही जाऊ दिलं. माझा पाय मुरगालाय असं नाटक केलं आणि दुष्यंतला घेऊन ती हॉस्पिटलमध्ये निघून गेली. त्यामुळे कृष्णा दुःखी झाली. तेव्हा आढळराव कृष्णाजवळ आले आणि कृष्णासमोर बाळजाबाईच्या सगळ्या पापांचे कच्चे चिठ्ठे त्यांनी उघडले आहेत. बाळजाबाईचा संपूर्ण भूतकाळ कृष्णाला सांगितलाय. मग बाळजाबाईच्या भूतकाळात असं कोणतं रहस्य दडलंय, बाळजाबाईचं असं कोणतं सत्य आहे जे समजल्यावर कृष्णाला जबर धक्का बसलाय, हे जाणून घेण्यासाठी आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मैत्रिणींनो, एपिसोडच्या सुरुवातीलाच दुष्यंत अंगणात असतो आणि कारखान्याच्या संचालकांबरोबर कारखान्याबद्दलच बोलत असतो की खूप साऱ्या गडबडी आहेत, तुम्ही मला मागच्या 5 वर्षांचा रेकॉर्ड पाठवा. त्याच वेळेस आढळराव तेथे येतात. आढळरावांकडे पाहून दुष्यंत तोंड वाकडं करतो. आढळराव त्याला म्हणतात, तू आपल्या घरच्या उद्योगधंद्यांकडे लक्ष देतोय याचा तर मला खूप आनंद होतोय, पण काल तू सुनबाईबरोबर जे वागलाय, तिच्यावर जे डाफरलाय ते मला बिलकुल आवडलेलं नाहीये. तू तिला इज्जत द्यायला हवी, तिच्याशी नीट बोलायला हवं. दुष्यंत हसू लागतो आणि म्हणतो, तुमचा काय संबंध आहे, हे आमच्या नवरा बायकोतलं नातं आहे, आम्ही आमचं पाहून घेऊ. आढळराव म्हणतात, ते तर मला मान्यच आहे की तुमच्या नवरा बायकोमध्ये मी नाही बोललं पाहिजे, पण नवरा बायकोचं नातं असं नाही असलं पाहिजे. दुष्यंत चिडतो आणि म्हणतो, हे तुम्ही मला सांगताय का? आढळराव म्हणतात, मला तुझा सूर कळतोय की तुला असं वाटतं मी तुझ्या आईला कधी रिस्पेक्ट दिली नाही, तुझ्या आईचं आणि माझं नातं काही चांगलं नाहीये, ते तर मी मान्यच करतो, पण तू लहानपणापासून पाहत आलाय ना की आमच्या दोघांचं नातं कसं आहे, नवरा म्हणून मी किती वाईट आहे हे असं तुला वाटतं, मग तू काय माझ्या पावलावर पाऊल टाकतोय का? मी जसा वाईट वागलो तसं तू तुझ्या बायकोशी वाईट वागू नको, तिला आदर दे, प्रेम दे. समोरची व्यक्ती आपला किती आदर करते, किती प्रेम करते, त्यानुसारच आपलं वागणं असलं पाहिजे. आणि एक नवरा म्हणून तर मी वाईट आहेच, आणि एक बाप म्हणून मी किती चांगला आहे ते दाखवण्याची तू संधी मला कधी दिली नाही, आणि यापुढेही देशील की नाही ते मला माहीत नाहीये, पण कमीत कमी ती कृष्णा सोन्यावानी चांगली पोरगी आहे, चांगल्या मनाची आहे, निर्मळ मनाची आहे, तुझ्यावर खूप प्रेमसुद्धा करते, तेव्हा तिचा विचार कर आणि माझ्यासारखा नवरा बनू नको, तिच्याबरोबर असं वागू नको. बाकीचं पहा, तसं तर तू ते काय म्हणतात इंग्लिशमध्ये सेन्सिबल आहे ना, तू सगळं समजू शकतो, असं म्हणून आढळराव तेथून निघून जातात.
दुष्यंतला खूप राग येतो, पण त्याला त्याची चूक सुद्धा समजते. कृष्णा ही झाडांना पाणी देत असते. दुष्यंत म्हणतो, ए कृष्णा ऐक ना. कृष्णा चांगलीच दचकते आणि झाडांना पाणी देता देता हा पाण्याचा पाईप चक्क दुष्यंतच्या अंगावरच समोर करते. त्यामुळे दुष्यंत पाण्याने पूर्ण भिजतो. तो म्हणतो, हे कृष्णा हे काय करते, तो पाईप तिकडे कर ना, बंद कर ना. पण कृष्णाला काही सुचतच नाही आणि ती दुष्यंतला पूर्ण ओला करते. दुष्यंत तिच्या हातातून जबरदस्तीने पाईप घेतो आणि चक्क तिच्या अंगावरच पाणी उडवतो. म्हणजे या दोघांची होळी साजरी होते. दुष्यंत आणि कृष्णा हे दोघे पूर्ण ओले होतात. कृष्णाचे केस भिजतात. कृष्णा म्हणते, ओ दुष्यंत सरकार, हे काय केलं, पूर्ण भिजवलं तुम्ही मला. तर दुष्यंत चिडून म्हणतो, मी भिजवलं का तुला? तू मला पूर्ण भिजवलं, तुला कळत नाही का नळ खाली टाकायचं सोडून माझ्या अंगावर कुठे पकडला? तर कृष्णा म्हणते, तुम्ही इतक्या जोरात ओरडला, मी घाबरले ना. दुष्यंत म्हणतो, जोरात ओरडलं म्हणजे मी काय राक्षस आहे का? माझा आवाज ऐकून तू लगेचच घाबरली. कृष्णा म्हणते, तुम्ही तसेच वागता, कायम माझ्यावर ओरडत राहता, चूक नसताना सुद्धा मला बोलत राहता, ऐकून घेत नाही, समजून घेत नाही. दुष्यंत बोट दाखवतो आणि म्हणतो, ए कृष्णा. कृष्णा त्याच्या डोळे दाखवते तर दुष्यंत म्हणतो, सॉरी. कृष्णाला मोठा धक्काच बसतो. दुष्यंत म्हणतो, काल चुकलंच माझं, मी न समजून घेता तुझ्यावर ओरडलो, तुझ्यावर चुकलो, मला माझी चूक समजलीये, त्यासाठी सॉरी. कृष्णा म्हणते, अच्छा रे, तुम्हाला तुमची चूक समजलीये. दुष्यंत चिडतो आणि म्हणतो, सॉरी म्हटलोय ना, आता टोमणे मारण्याची गरज नाहीये. आणि आज तुझा काय प्लॅन आहे? कृष्णा विचारते, प्लॅन म्हणजे? दुष्यंत विचारतो, शेड्यूल काय आहे, तू दिवसभर काय करणार आहे? कृष्णा विचार करते आणि म्हणते, असा विचार आहे माझा की शेतावर एक चक्कर टाकते आणि मग. दुष्यंत म्हणतो, ठीक आहे, मग मी तुझ्याबरोबर येतो, आपण दोघे शेतावर चक्कर टाकूया आणि त्यानंतर मस्तपैकी एखाद्या रेस्टॉरंटमध्ये. कृष्णाला रेस्टॉरंट समजत नाही. दुष्यंत म्हणतो, हॉटेलमध्ये जेवायला जाऊया. हे ऐकून कृष्णाला आश्चर्य वाटतं. कृष्णा विचारते, आपण हॉटेलमध्ये जेवायला जायचं? दुष्यंत म्हणतो, हो हॉटेलमध्ये जेवायला जायचं आणि आपण चांगल्या ठिकाणी जाणार आहे, तर चांगलं तयार होणे माझ्याबरोबर, समजलं का? असं म्हणून दुष्यंत तिथून जातो. पण हे सगळं मैनावती ऐकत असते. कृष्णा खूप खुश होते आणि विचार करते, दुष्यंत सरकार मला आज हॉटेलमध्ये घेऊन जाणार आहे, चांगलं तयार हो म्हणजे नेहमीपेक्षा चांगलं तयार हो असं ते म्हटले असतील, मी छान तयार होईल, किती मजा येईल ना एखाद्या सिनेमासारखी, लवकर लवकर काम उरकून घेते आणि मग आवरते, असा विचार करून कृष्णा ही लगेचच काम उरकायला जाते. पण हे सगळं मैनावती ऐकते आणि तिला मोठा धक्काच बसतो. दुष्यंत आणि कृष्णा हे हॉटेलात जेवायला जाणारे म्हणून ती लगेचच चुगली करायला बाळजाबाईंकडे जाते. तर इकडे baljabai मात्र आपल्या कारखान्याचा आणि वसुलीचा हिशेब घेत असतात. यामध्ये सुद्धा जयकांतने गडबड केलेली असते, त्यामुळे baljabai त्याच्याकडे संशयाने पाहते. पण त्याच वेळेस मैनावती तेथे येते. baljabai विचारते, काय झालं मैनावती, मागे बिबट्या बिबट्या लागले काय? तसेही आजकाल खूप बिबटे फिरताय.
तर मैनावती म्हणते, बिबट्याने लागलाय तुमचा मुलगा आणि तुमची सून मस्त हाटेला जेवायला चालले. हे ऐकून बाळजाबाईला मोठा धक्काच बसतो. दलपत म्हणतो, त्यात काय नवीन आहे? मैनावती म्हणते, अहो नवीन म्हणजे आज तो तिला हॉटेलला जेवायला घेऊन जातोय, उद्या हनीमूनला घेऊन जाईल. त्याचं प्रेम दिवसेंदिवस वाढतच चाललंय आणि असंच प्रेम वाढत गेलं ना तर लवकरच आपल्या घराचं नंदनवन होईल, गोकुळ होईल आणि 9 महिन्यानंतर छोटा दुष्यंत नाही तर छोटी कृष्णा या घरात येईल. हे ऐकून बाळजाबाईला खूप राग येतो. ती जोरात फाईल फेकून देते आणि म्हणते, मी असं कधीच होऊ देणार नाही, माझ्या लेकाजवळ त्या करपळ करांटीला कधीच जाऊ देणार नाही. आता पहा मी काय करते. असा विचार करून baljabai आपला नवीन प्लॅन बनवते. तर दुसरीकडे दुष्यंत आणि कृष्णा दोघेही रूममध्ये तयार होत असतात. कृष्णा तिची केस वाळवत असते आणि म्हणते, काय दुष्यंत सरकार, तुम्ही मला पूर्ण भिजवलं आणि आता माझे हे केस सुद्धा वाळत नाहीये. पहा माझे केस किती ओले, किती प्रयत्न केले मी, केस वाळतच नाहीये. तर दुष्यंत म्हणतो, मला काय दोष देते, तुझ्या चुकीमुळे तुझे केस ओले झालेत आणि वर मला दोष देते. दुष्यंतने कमरेला फक्त टॉवेल गुंडाळलेला असतो. दुष्यंत तिला म्हणतो, थांब, तुझे केस सुकवण्याचा एक आयडिया आहे माझ्याकडे. असं म्हणून तो चक्क हेअर ड्रायर घेऊन येतो. कृष्णा विचारते, ओ दुष्यंत सरकार, हे काय मशीन आणले तुम्ही? कृष्णाला कळतच नाही की हे मशीन नेमकं कशाचं आहे. तर दुष्यंत म्हणतो, केस सुकवण्याचं मशीन आहे, हेअर ड्रायर म्हणतात याला. आणि तो हेअर ड्रायर सुरू करतो. पण याचा आवाज ऐकून कृष्णा चांगलीच घाबरते आणि म्हणते, दुष्यंत सरकार, याचा आवाज तर तो शेतीमध्ये काढणी कापायला मशीन येतं ना त्याच्यासारखंच आहे, तुम्ही माझे केस काढताय की काय? तर दुष्यंत म्हणतो, हे मूर्ख, हेअर ड्रायर येते, त्याने काही त्रास होत असताना तर जगातील लाखो करोड लोक ते वापरत नसते. गुपचूप बस, मी तुझे केस कापून देतो, ते केस सुकून देतो. कृष्णा चांगलीच घाबरते आणि म्हणते, नाही नाही नाही, मी नाही घेणार, माझ्या केसांना काही होईल. असं म्हणून ती इकडे तिकडे पळू लागते. तर दुष्यंत तिला पकडून आणतो आणि हेअर ड्रायरने तिचे केस सुकू लागतो. कृष्णाचे केस सगळीकडे उडत असतात. कृष्णा चांगलीच घाबरते आणि म्हणते, नाही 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 दुष्यंत सरकार, नको नको नको. पण दुष्यंत हा तिचे केस हेअर ड्रायरने सुकत असतो. कृष्णा त्याचा हात त्याच्या टॉवेलकडेच वळवते आणि या हेअर ड्रायरच्या हवेने चक्क दुष्यंतने टॉवेल गुंडाळलेला असतो तोच निघतो. आणि हे पाहून कृष्णा फुदी फिदी हसू लागते, ती खुदू खुदू हसू लागते. दुष्यंत चांगलाच लाजतो आणि म्हणतो, काय केलंस हे, तुला काय कळतं की नाही? तर कृष्णा हसता हसता म्हणते, आता हसण्याची गोष्ट आहे तर हसणारच ना, तुमचा टॉवेलच निघून गेला त्या तुमच्या हेअर ड्रायरच्या हवेमुळे. दुष्यंत सुद्धा हसू लागतो, कृष्णा सुद्धा हसू लागते. मैत्रिणींनो, खरंच हा सीन खूप भारी आहे. आधी कृष्णाला वाटलेली त्या हेअर ड्रायरची भीती आणि त्यानंतर दुष्यंतचा निघालेला टॉवेल आणि कृष्णाचं दिलखुलास हसणं आणि दुष्यंतचं न चिडता त्याचंही हसणं, हे पाहून तुम्हाला सुद्धा हा सीन पाहायला खूपच मजा येईल एवढं मात्र नक्की. आणि मग हा सीन झाल्यानंतर येते पूजाची बारी.
पूजा ही तिच्या घरी निवांत बसलेली असते. तर भक्तीला कृष्णाचा कॉल येतो. भक्तीला कृष्णा म्हणते, काय तू विसरलीस ना माझा वाढदिवस? तर भक्ती सांगते, कस काय तुझा वाढदिवस विसरणार मी, पण आपल्या कुंदा मावशीकडे मी गेले होते ना आणि तेथे मोबाईलला रेंज नसते, तुला फोनच नाही करता आला. पण बंब्याने मला सगळं सांगितलंय. दुष्यंत जिजूने तुझं सगळं वाढदिवस किती भारी साजरा केलाय, तुला काय ते सरप्राईज का काय ते सुद्धा दिलं. कृष्णा सांगते, होय होय, जेव्हापासून माझा वाढदिवस आलाय ना तेव्हापासून दुष्यंत सरकार माझ्याशी खूप छान वागताय. तुला आणखीन एक गंमत सांगायची आहे. भक्ती विचारते, काय? पूजाचं या दोघींच्या बोलण्यावर बारीक लक्ष असतं, ती लपून छपून ऐकत असते. तर कृष्णा भक्तीला सांगते, ते हाटेलात असतं ना, नाही ते सिनेमात असतं ना, तसं दुष्यंत सरकार आज मला हाटेला जेवायला घेऊन जाणार आहे. हे ऐकून भक्तीला सुद्धा खूप आनंद होतो. भक्ती म्हणते, मग कृष्णे चांगली तयार होऊन जा, म्हणजे दुष्यंत सरकार तुझ्याकडे एकटक पाहतच राहतील. कृष्णा होय म्हणते आणि फोन कट करते. तर इकडे पूजाला मोठा धक्काच बसलेला असतो. पूजा भक्तीजवळ येते आणि विचारते, मग काय काय म्हटली तुझी लाडकी बहीण? तर भक्ती सांगते, दुष्यंत सरकारांनी कृष्णाचा वाढदिवस खूप भारी साजरा केला आणि आज ते दोघे मस्तपैकी डिनर डेटवर जाणार आहे. दुष्यंत सरकार तिला हॉटेलात जेवायला घेऊन जाणार आहे. हे ऐकून पूजाचा चांगला जळफाट होतो. ती सफरचंद कापत असते आणि रागारागात ती जोरात सफरचंद कापते आणि तिचं बोटच कापतं, तिच्या बोटातून रक्त येऊ लागतं. भक्ती खूप घाबरते आणि म्हणते, पूजे तुझ्या बोटातून तर रक्त येत आहे, किती जखम झाली आहे, थांब मी हळद लावते. पूजा चिडून म्हणते, तुझी ती हळद बिळद नकोय मला, त्यामुळे मला आणखीनच त्रास होईल, त्यापेक्षा मी डॉक्टरकडे जाते आणि ड्रेसिंग करून येते. असं म्हणून पूजा रागारागाने तेथून निघून जाते. तर इकडे दुष्यंत हा रेडी होऊन कृष्णाची वाट पाहत असतो, पण अजून कृष्णा आलेला नाहीये, त्यामुळे त्याला खूप राग येतो. या मुलीला तयार व्हायला किती वेळ लागतोय असं तो म्हणतो. पण त्याच वेळेस कृष्णा ही एक सुंदर साडी नेसून सुंदर मेकअप करून तेथे तयार होऊन येते आणि दुष्यंत हा तिच्याकडे एकटक पाहतच राहतो. कृष्णा तिची साडी सावरत असते आणि दुष्यंत तिच्याकडे पाहू लागतो. कृष्णा त्याच्याकडे पाहून स्माईल करते. दुष्यंत तिच्या सौंदर्यात हरून गेलेला असतो आणि बॅकग्राऊंडमध्ये halad rusli kunku hasla या मालिकेचं टायटल सॉन्ग सुरू असतं. त्यामुळे हा सीन खूपच भारी आहे, एकदम रोमॅन्टिक आहे. आता हळूहळू दुष्यंत हा सुद्धा कृष्णाच्या प्रेमात पडतोय एवढं मात्र नक्की. कृष्णा दुष्यंतला विचारते, दुष्यंत सरकार काय पाहताय? दुष्यंत म्हणतो, काही नाही, बस गाडीत. पण कृष्णाने केसांमध्ये मोगऱ्याचा फुलांचा गजरा माळलेला असतो आणि या फुलांच्या सुगंधामुळे दुष्यंतला शिंका येऊ लागतात, कारण दुष्यंतला फुलाच्या सुगंधाची ॲलर्जी आहे. दुष्यंत शिंका घेऊ लागतो. कृष्णाला हे समजतं. कृष्णा म्हणते, सारी सारी, माझ्या ध्यानातच नाही आलं, आणि ती हा मोगऱ्याच्या फुलांचा गजरा काढून ठेवते. दुष्यंत म्हणतो, it's okay, राहू दे. तर कृष्णा म्हणते, नाही नाही दुष्यंत सरकार, नवऱ्याला ज्या शृंगाराचा त्रास होतो ना तो शृंगारच नसतो असं माझं म्हणणं आहे. हे ऐकून दुष्यंतला खूप भारी वाटतं. तो म्हणतो, चल बस गाडीमध्ये. कृष्णा बसू लागते. तेवढ्यात या दोघांना baljabai चा जोरात आवाज येतो, दुष्यंत दुष्यंत मेले, लवकर ये लवकर ये. कृष्णा आणि दुष्यंत खूप घाबरतात आणि baljabai च्या रूमकडे धावत सुटतात. तर baljabai ही तिच्या रूममध्ये खाली पडलेली असते आणि नक्कीच हे तिचं नाटक असतं. दुष्यंत आणि कृष्णाला डेटवर जाऊ द्यायचं नाही, हॉटेलात जाऊ द्यायचं नाही म्हणून ती आरडाओरडा करण्याचं नाटक करत असते, मी पडल्याचं नाटक करत असते. दुष्यंत आणि कृष्णा रूममध्ये येतात आणि त्यांना वाटतं खरंच baljabai पडलीये. दुष्यंत विचारतो, आई काय झालं? baljabai सांगते, दुष्यंत मी पाय घसरून पडलीये, माझा पाय खूप दुखतोय, खूप त्रास होतोय. दुष्यंत baljabai ला म्हणतो, चल आई मी तुला दवाखान्यात घेऊन जातो. तर baljabai म्हणते, नग नग, मी माझा मलम लावते, तुम्ही दोघे बाहेर जाताय ना, तुम्ही बाहेर जा. तर दुष्यंत म्हणतो, हे काय बोलतेस तू आई, चल तुला आधी मी दवाखान्यात नेतो. कृष्णा आणि दुष्यंत हे दोघेही baljabai ला उठवतात आणि घराबाहेर घेऊन येतात. तर baljabai म्हणते, नको दुष्यंत, डॉक्टरांकडे नको, मी घरीच इलाज करते ना, मलम लावून घेते ना. पण दुष्यंत म्हणतो, आई गप्प बस, तुला सांगितलंय ना गुपचूप दवाखान्यात चालायचं. असं म्हणून तो baljabai ला गाडीमध्ये बसवतो आणि baljabai ही चक्क कृष्णाचा हात पकडते. दुष्यंत हा मागच्या बाजूने गाडीत येत असतो. तोपर्यंत baljabai कृष्णाला म्हणते, कृष्णे मी काय तुला माझ्या लेकाबरोबर जाऊ देत नाही, त्याच्या जवळ येऊ देत नाही. तेव्हा कृष्णाला समजतं की हे सगळं baljabai चं नाटक होतं. baljabai ही काही घसरून पडलेली नाहीये, तिचा पाय मुरगाला नाहीये, फक्त कृष्णा आणि दुष्यंतला बाहेर जाऊ द्यायचं नाही, एकत्र वेळ घालू द्यायचा नाही, त्यांच्यामध्ये जवळीक निर्माण होऊ नये म्हणून हा सगळा प्लॅन तिने बनवलेला असतो. त्यामुळे कृष्णाला मोठा धक्काच बसतो. कृष्णा ही baljabai कडे पाहतच राहते. दुष्यंत गाडीत येऊन बसतो आणि म्हणतो, काय कृष्णा बस ना लवकर गाडीत. कृष्णा हो म्हणते आणि गाडीत बसू लागते. तर baljabai दुष्यंतला म्हणते, दुष्यंत तिला घरी राहू दे. हे ऐकून दुष्यंतला मोठा धक्काच बसतो. तो काही बोलणार तर baljabai म्हणते, आता मी घरात नाहीये, तू घरात नाहीये, आपण दवाखान्यात चाललोय, मग इथे घर सांभाळण्यासाठी कुणीतरी असायला हवं ना माझ्या मागे, आणि तसंही माझ्यानंतर हे सगळं कृष्णाला सांभाळायचंय, तिला जबाबदारी घेऊ दे, तिला घरातच राहू दे. कृष्णा आणि दुष्यंतचा नाईलाज होतो. दुष्यंतला काय बोलावं ते समजतच नाही. baljabai त्याला म्हणते, मला खूप दुखतंय, चल लवकर हॉस्पिटलमध्ये. दुष्यंत गाडी चालू करतो. baljabai ही आरशातून कृष्णाकडे पाहत असते, चांगलीच खुश असते. आज मी दुष्यंत आणि कृष्णाला बाहेर जाऊ दिलं नाही त्यामुळे तिला खूप आनंद होतो. तर कृष्णा मात्र चांगलीच दुःखी होते, तिला वाईट वाटतं.
दुष्यंत आणि baljabai हे दोघेही गाडीमध्ये जात असतात. बाळजाबाईचं विव्हळणं, रडणं, मला दुखतंय हे म्हणणं आता थांबलेलं असतं. दुष्यंत तिला विचारतो, आई तुला आता बरं वाटतंय का? baljabai म्हणते, नाही, थोडं थोडं दुखतंय, मुका मार लागलाय वाटतं. तेवढ्यात दुष्यंतला गौतमीचा कॉल येतो. दुष्यंत चांगलाच चिडतो. baljabai सुद्धा हे पाहते. दुष्यंत फोन सायलेंट करून ठेवतो आणि गाडी चालवतच राहतो. तर इकडे कृष्णा ही अंगणात तशीच उभी असते. तिच्या डोळ्यात पाणी असतं. आढळराव तेथे येतात आणि विचारतात, काय झालं सुनबाई, तुमच्या डोळ्यात पाणी आलंय का? तर कृष्णा म्हणते, नाही नाही, तुम्हाला नाही समजायचं थोरले सरकार. तर आढळराव म्हणतात, मला नाही समजायचं, मग माझे हे केस पांढरे झालेत ते काय उन्हामध्ये उभे राहून राहून का? मी इतकं मोठं आयुष्य जगलोय, तुझ्यापेक्षा जास्त उन्हाळे पावसाळे हिवाळे पाहिलेत, खरं खरं सांग काय घडलंय? कृष्णा काहीच बोलत नाही आणि तेथून जाऊ लागते. तर आढळराव म्हणतात, कृष्णे मला कळतंय, तुझ्या आनंदात तुझ्या आयुष्यात कधीही आनंदाचा झरा आला ना की त्याला एक खोडा घातला जातो आणि ती खोडा घालणारी व्यक्ती आपल्या घरातलीच आहे. हे ऐकून कृष्णा जागीच थांबते. तिला मोठा धक्काच बसतो. तर इकडे पूजा ही पुन्हा पुन्हा दुष्यंतला कॉल करत असते, पण दुष्यंत तिचा फोन कट करतो. baljabai हे सगळं पाहत असते. दुष्यंत बाळजाबाईला काहीच सांगत नाही. पूजाला मोठा धक्काच बसलेला असतो. पूजा विचार करते, आता त्या दुष्यंतसाठी माझ्यापेक्षा जास्त कृष्णा महत्त्वाची झाली आहे का? तो माझा फोन का उचलत नाहीये? मी त्या दोघांना सोडणार नाही, मी दुष्यंतला मिळूनच राहणार असा विचार ती करते आणि पुन्हा पुन्हा दुष्यंतला कॉल करत असते. पण दुष्यंत फोन कट करतो. गौतमीचा फोटो पाहून, तिचा फोन पाहून तो खूप दुःखी होतो आणि हे बाळजाबाईला समजतं. तर इकडे आढळराव हे कृष्णाला म्हणतात, तुझ्या आनंदावर कुणीतरी विरजण टाकतंय, तुझ्यावर पुन्हा पुन्हा संकटं येतात, तुझा जीव धोक्यात जातो, तुझ्यावर विविध आरोप लावले जातात आणि हे सगळं करणारी व्यक्ती आपल्या घरातलीच आहे आणि ती म्हणजे तुझी लाडकी सासूबाई. हे ऐकून कृष्णाला मोठा धक्काच बसतो. मैत्रिणींनो, तसं तर कृष्णाला हे सत्य माहिती आहे की तिच्या आयुष्यात जे काही चुकीचं घडतंय ते सगळं बाळजाबाईमुळेच घडतंय. baljabai तिच्याविरुद्ध कटकारस्थान करते, पण तिला असं वाटत होतं की आढळरावांना हे माहीत नाहीये. पण आता आढळरावच तिला बाळजाबाईचं सत्य सांगताय म्हणून कृष्णाला मोठा धक्काच बसतो. मैत्रिणींनो, खरंच आजचा एपिसोड खूप भारी होता. आधी तर आढळरावांनी दुष्यंतचे कान टोचले, त्याला समजावून सांगितलं की तुझी बायको किती चांगली आहे, जर ती तुझ्यासाठी एवढं काही करत असेल तर तू सुद्धा तिच्यासाठी काहीतरी करायला हवं, तिच्याशी गोड बोलायला हवं, तिला आदर द्यायला हवा. दुष्यंत हा आढळरावांचं काही ऐकत नाही, पण त्याला सुद्धा त्याची चूक समजली आणि दुष्यंतने चक्क कृष्णाला डेटवर न्यायचं ठरवलं, तिच्याबरोबर मस्त शेतात गेल्यानंतर हॉटेलवर जेवायला जायचं ठरवलं. कृष्णासुद्धा खूप खुश झाली, पण बाळजाबाईला मात्र तिचा आनंद काही सहन होत नाही. त्यामुळे बाळजाबाईने प्लॅन बनवला आणि पाय मुरगाल्याचं नाटक करून ती दुष्यंतबरोबर निघून गेली आणि कृष्णा बिचारी घरीच राहिली. आढळरावांनी हे सगळं पाहिलंय आणि आता आढळराव हे बाळजाबाईंच्या कारनाम्यांचा, बाळजाबाईच्या पापांचा कच्चा चिठ्ठा कृष्णापुढे मांडणार आहे. त्यामुळे कृष्णाला baljabai लढणं आणखीनच सोपं होईल एवढं मात्र नक्की. आजचा एपिसोड तर भारी होताच, पण आता या मालिकेचा पुढील एपिसोड आणखीन भारी असणार आहे. कारण जेव्हा दुष्यंत आणि baljabai हे दोघेही गाडीत असतील, हॉस्पिटलमध्ये जात असतील, तेव्हा baljabai ही दुष्यंतला विचारणार, दुष्यंत तुझा आणि कृष्णाचा संसार कसा सुरू आहे? तेव्हा दुष्यंत हा बाळजाबाईला सांगेल की कृष्णा ही माझ्यासाठी परफेक्ट लाईफ पार्टनर आहे. सुरुवातीला मला नक्कीच असं वाटलं होतं की कृष्णा आणि माझं लग्न झालं हे चुकीचं आहे आणि कृष्णाशी संसार करणं मला शक्य नाही आहे. पण आता मला कळून चुकलं आहे की कृष्णापेक्षा चांगली मुलगी मला कधीच भेटू शकत नाही आणि कृष्णा हीच माझी परफेक्ट लाईफ पार्टनर आहे. हे ऐकून बाळजाबाईचा खूप जळफळाट होईल. परंतु मग baljabai गौतमीचा विषय काढणार आणि दुष्यंतला विचारणार, पण लग्नाआधी तर तुझं गौतमीवर प्रेम होतं, तुला गौतमीशी लग्न करायचं होतं, मग आता तुला गौतमीची आठवण येत नाही का? गौतमीशी लग्न करावं अशी तुझी इच्छा होत नाही का? आता गौतमीवर तुझं प्रेम नाही आहे का? गौतमीचं म्हणजे पूजाचं नाव ऐकून दुष्यंत खूप चिडेल, पण तो बाळजाबाईला पूजाचं खरं सत्य सांगणार नाही की पूजाने त्याचा किती मोठा विश्वासघात केलाय, स्वतःची ओळख लपवली आहे, हे सत्य तो बाळजाबाईला सांगणार नाही. आणि ती baljabai म्हणेल की मला खूप तहान लागली आहे, माझ्यासाठी पाणी घेऊन ये. तेव्हा दुष्यंत हा बाळजाबाईसाठी पाणी घ्यायला, नारळ पाणी घ्यायला गाडीखाली उतरेल आणि त्याच वेळेस गौतमी पुन्हा एकदा दुष्यंतला कॉल करेल. baljabai गौतमीचा फोन उचलणार आणि म्हणेल, हा बोल, मी दुष्यंतची आई बोलतीये, मला तुला भेटायचंय. हे ऐकून गौतमीला मोठा धक्काच बसणार. तर दुसरीकडे आढळराव हे कृष्णासमोर बाळजाबाईने आजपर्यंत काय काय पापं केली आहेत, काय काय कारनामे केले आहेत, ती एखाद्या अट्टल गुन्हेगारांसारखी विचार करते, हे सगळं कृष्णाला सांगतील. त्यामुळे कृष्णाच्या पायाखालची जमीनच सरकणार आणि कृष्णा हे आढळरावांना म्हणेल की आता काहीही झालं तरी मी माझ्या कुंकवाला वाचवणार, मी दुष्यंत सरकारांबरोबर संसार करून राहणारच आणि बाळजाबाईचे कोणतेच प्लॅन यशस्वी होऊ देणार नाही. म्हणजे मैत्रिणींनो, आता एकूणच यानंतर मालिकेमध्ये एक महायुद्ध सुरू होणार आहे. एकीकडे आढळराव आणि कृष्णा या दोघांची टीम असेल आणि दुसरीकडे पूजा आणि बाळजाबाईची टीम असेल आणि या दोघांचं एकच लक्ष असणार, ते म्हणजे दुष्यंत. कृष्णाला दुष्यंतबरोबरचा संसार टिकवायचा असेल तर baljabai आणि पूजाला कृष्णा आणि दुष्यंतचा संसार मोडायचा असेल. आजपर्यंत baljabai कृष्णावर वार करायची, पूजा कृष्णावर वार करायची, पण जेव्हा ह्या दोघी एकत्र येतील तेव्हा त्यांची ताकद डबल होणार आहे आणि या डबल ताकदीचा नक्कीच कृष्णाला मोठा फरक जाणवेल. तिच्यावर मोठी मोठी संकटं येतील एवढं मात्र नक्की. पण आता कृष्णाच्या बाजूने आढळराव उभे असतील, ते सुद्धा कृष्णाला मदत करतील आणि दुष्यंतचा सुद्धा कृष्णावर पूर्ण विश्वास बसलाय, त्याला प्रेमाची जाणीव व्हायला लागली आहे, तो कृष्णाच्या प्रेमात पडायला लागलाय. त्यामुळे कृष्णासुद्धा दुष्यंतच्या बाजूने एकदम खडतरपणे उभी राहणार आणि हे दोघे मिळून baljabai आणि पूजाचे प्रत्येक वार परतून लावतील एवढं मात्र नक्की. तर मैत्रिणींनो, खरंच आता halad rusli kunku hasla या मालिकेमध्ये एकानंतर एक जबरदस्त ट्विस्ट येत आहे. खरं तर ही मालिका आता थोडी रटाळवाणी झाली आहे, कारण येऊन जाऊन baljabai ही कृष्णाविरुद्ध काहीतरी षडयंत्र करते, पूजा ही कृष्णाविरुद्ध काहीतरी षडयंत्र करते आणि हे षडयंत्र पाहायला आता बोर व्हायला लागले. पण लवकरच दुष्यंत आणि कृष्णा हे दोघे एकमेकांच्या प्रेमात पडतील. खरं तर कृष्णा ही दुष्यंतच्या प्रेमात आधीपासूनच वेडी झाली आहे, पण जेव्हा दुष्यंत हा सुद्धा कृष्णाच्या प्रेमात वेडा होईल, जेव्हा त्याला कृष्णाच्या प्रेमाची जाणीव होईल, तेव्हा मात्र कृष्णाला कोणतंच टेन्शन राहणार नाही. तो तिच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील आणि मग कृष्णा आणि दुष्यंतचा संसार सुखाचा होणार एवढं मात्र नक्की. तर मैत्रिणींनो, तुम्हाला सुद्धा दुष्यंत आणि कृष्णाचा संसार सुखी झालेला पाहायचा आहे ना, या दोघांचा रोमांस पाहायचा आहे ना, या दोघांचं चांगलं नातं पाहायचं आहे ना, नक्कीच कमेंट करून सांगा. आणि halad rusli kunku hasla या मालिकेत तुमची फेवरेट कॅरेक्टर कोणती आहे, अभिनेत्री कोणती आहे ते सुद्धा सांगा. या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे मालिकेचे नवीन नवीन अपडेट्स तुम्हाला सर्वात आधी मिळत राहतील. खूप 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 धन्यवाद.